सध्या सर्वात गतीनं कोणती गोष्ट पसरत असेल तर ती अंधश्रद्धा. समाजात पूर्वीही विज्ञान ऐकलं जात नव्हतं आणि आत्ताही तीच परिस्थिती आहे. पण अंधश्रद्धेच्या भाकड कथा सोडा, नेत्रदान अवयवदानातून वैज्ञानिक पुनर्जन्म घ्या असं आवाहन नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ इथल्या मरणोत्तर नेत्रदान चळवळीच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ इथं मरणोत्तर नेत्रदान चळवळीचा तेरावा वर्धापन दिन विविध उपक्रमांनी पार पडला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेत्ररोग तज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सदानंद पाटणे यांची प्रमुख उपस्थिती होती. वर्षभरातील सत्तावीस नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. इंचनाळसारख्या छोट्या खेड्यातून सुरू झालेली मरणोत्तर नेत्रदान चळवळ देशात आदर्शवत ठरत आहे. याचा आदर्श देशातील सर्वच खेड्यांनी घ्यायला हवा. या वेगळ्या कामाची शासन स्तरावर योग्य दखल घ्यायला हवी असं मत डॉक्टर तात्याराव लहाने यांनी व्यक्त केलं. हे अद्वितीय काम देशपातळीवर जाण्यासाठी स्वतः प्रयत्न करणार असल्याची ग्वाही डॉक्टर लहाने यांनी दिली. मोबाईल वापराचा दुष्परिणाम तांत्रिकदृष्ट्या स्पष्ट करून मुलांना यापासून का दूर ठेवावं याबाबत मार्गदर्शन केलं. चळवळीत मिळालेल्या नेत्रदानातून नेत्र प्रत्यारोपणाद्वारे दृष्टी मिळालेल्या बाळासाहेब नाईक यांनी जगण्याला पुन्हा अर्थ दिल्याबद्दल चळवळीविषयी ऋण व्यक्त केले. रोजगाराच्या माध्यमातून आयुष्यात आनंद पेरण्याचं काम अंधरोजगार केंद्राच्या माध्यमातून झाल्याचं रेश्मा हुंदळेकर यांनी सांगितलं. यावेळी रोहित विभूते, धोंडीबा कुंभार, मनोहर मगदूम, द्रौपदी पाटील, मनोहर नांगरे, अक्काताई गोते, अभिनव कांबळे, बायाक्का रायकर यांच्यासह नेत्रदात्यांच्या कुटुंबियांना गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक अशफाक मकानदार, शरद मगर यांच्यासह विविध गावातील चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित होते.